तर मोदीजींचं जे वाक्य आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा, याला त्यांनी कुठेतरी म, वाचा फोडून या
खर्च आहे तोच खर्च जर रुग्णांच्या सेवेसाठी वापरला आणि त्यांना मेडिसिनसाठी, त्यांच्या उपचारासाठी दिला तर अनेक रुग्णांचा जीव वाचण्यासाठी इथं मदत होऊ शकते.
बरोबर आहे, मंत्र्यांना खुश केलं तर ते मंत्री यांना इथं कायमस्वरूपी ठेवतील, अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त कारभार काढणार नाही आणि हे असे भ्रष्टाचार चालूच राहतील. अशा
ह्या महाराष्ट्र शासनाच्या ह्या फक्त जाहिराती आहेत, लोकांना दाखवण्यासाठी, भुलवण्यासाठी आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये इथं आलो तर ती सेवा जी जी आवश्यक असते, म्हणजे रुग्णांना खरंच जे गरीब रुग्ण आहेत त्यांना जे आवश्यक असते, आवश्यकता असते त्या प्रमाणात मिळत नाही.
छत्रपती संभाजीनगर शहरातील अ, शासकीय कॅन्सर रुग्णालयाचा एक धक्कादायक प्रकार अ, समोर आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सत्तावीस एप्रिल रोजी यू बी टी नावाच्या अ, मशीनचे उद्घाटन का करण्यासाठी अ, मंत्री महोदय याच ठिकाणी आले होते. आपण या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र राज्य कर्करोग रुग्णालय आणि अ, संशोधक संस्था असे हे सध्या रुग्णालयासमोरचं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर अ, याच रुग्णालयामध्ये सत्तावीस एप्रिल रोजी जर कॅन्सर हॉस्पिटल येथील टू बी युनिटचे उद्घाटन करण्यात आले होते आणि या टू बी युनिटच्या उद्घाटनासाठी जर पाहिलं तर आपण तर अ, केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे अ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे, आमदार संजय केनेकर आणि राष्ट्रवादीचे आमदार सतीश चव्हाण या अ, टू बीच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी आले होते. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर या ठिकाणी पाहिला तर हे उद्घाटन अ, साठी फक्त अवघ्या वीस मिनिटाचं हे उद्घाटन होतं आणि अवघ्या वीस मिनिटाच्या उद्घाटनासाठी चक्क तेहतीस लाख एकतीस हजार दोनशे अ, साठ रुपयाचा खर्च जो आहे अ, या उद्घाटनासाठी आलेला आहे. आणि हा सगळा प्रकार जो आहे तर अ, या माहितीच्या आधाराखाली समोर आलेला आहे. तर प्रवीण शिंदे आपल्यासोबत आहेत, गिलपाजी आपल्यासोबत आहेत. काय प्रकार आहे नेमकं, तुम्ही हा माहितीच्या आधाराखाली काय समोर आणलंय नेमकं, हे काय एकंदरीत प्रकरण काय आहे?
सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इथे आपले केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा साहेब आले होते. त्या टू बी युनिट जे आहेत त्याच्या ओपनिंगसाठी, तर त्या ओपनिंगच्या कार्यक्रमासाठी भरपूर कॅबिनेट मंत्री होते, जसे की बावनकुळे साहेब होते, अतुल सावे साहेब होते, अ, संबंधित विभागाचे हसन मुश्रीफ साहेब होते आणि स्थानिक आमदार अ, संजयजी केनेकर आणि अनुराधाताई चव्हाण, एवढे सगळे पदाधिकारी आणि हे उपस्थित असताना इथे वीस मिनिटाचा अवघ्या वीस मिनिटाचा उद्घाटन सोहळा झाला, सोहळा म्हणता येईल. आणि अशा कर्करोगच्या ठिकाणी अशा याच्यात त्यांनी तेहतीस लाख सदोतीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये हे पूर्ण यांच्या अ, सोयीसुविधेसाठी मंत्र्यांच्या असं म्हणण्यास अ, वावगं ठरणार नाही, तर यांच्यासाठी हे वापरले गेलेले आहेत. जे की इथे म-, मेडिसिन जे आहे ज्या रुग्णांना भेटत नाही, सुविधा भेटत नाही, अशा परिस्थितीमध्ये जर केंद्राचा निधी केंद्राचा निधीची जर असे दुरुपयोग जर होत असेल तर केंद्र याच्याकडे लक्ष देणार आहे का नाही? तर मोदीजींचं जे वाक्य आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा, याला त्यांनी कुठेतरी म, वाचा फोडून या इथल्या अधिकाऱ्यांनी, जसे की अधिष्ठाता जे अतिरिक्त कारभार आहेत, एवढं मोठं कॅम्पस आहे मराठवाड्याचं आणि काही दिवसापासून इथे अतिरिक्त कारभार म्हणून तुम्ही एक अधिष्ठाता पद देतात तर इथं परमनंट एम पी एस सीवाला अधिष्ठाता देऊ नाही शकत का, जेणेकरून हे मार्ग सरळ होतील आणि पारदर्शकता येऊन आणि रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना सोयीसुविधा भेटतील, हेच आमचं म्हणणं आहे.
बरं बरं अधिष्ठाता देण्यामागचं काय कारण वाटतं? कारण की आपण जर पाहिलं तर घाटीचा विकास सुद्धा दिसतोय ना या याच्या माध्यमातून, मात्र हा तुम्ही खर्चावर जो बोट ठेवण्यात आलेला आहे, हे नेमकं सोहळा किती मिनिटात चालला होता आणि नेमकं याच्यामध्ये काय काय झालं काय नेमकं याच्यामध्ये?
सोळा मिनिटाच्या फक्त इथे येऊन त्यांनी ओपनिंग केली. त्या ओपनिंगमध्ये अजून अजूनपर्यंत तरी आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जु जुलैपासून पाठपुरावा करतोय. त्याच्यात फर्स्ट हिअरिंग झाली, सेकंड हिअरिंगसाठी टाकलेलं आहे. अजूनपर्यंत एक पण त्यांनी बिलाची कॉपी आम्हाला दिलेली नाही की बाबा ह्या संबंधित परस्पर त्या ठेकेदाराच्या अकाउंटमध्ये पैसे वळते केलेले आहेत. तर जी प्रगती होती ती वरूनच दिसते, जे आतमध्ये काय होतंय त्या प्रगतीच्या खाली ते धुंडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यातला हा मोठा प्रकार आहे. असे भरपूर प्रकार आहेत की जे वरतू वरती दाखवायचे, मंत्र्यांना वेगळं दाखवायचं. पालकमंत्री साहेबांनी याच्यात विशेष लक्ष घालावं की जे वारंवार डीन साहेब पालकमंत्र्यांचं नाव घेतात की चांगले लोक आमची प्रशंसा करतात, तर मग जर चांगले असेल तर हे सगळ्यांसमोर दाखवावं, मीडियासमोर त्यांनी सांगावं की बाबा हे तेहतीस लाख मी योग्य खर्च केले, तर त्यांनी सांगावं, दोघं आम्ही दोघं बाईटला बसतो आणि त्यांनी सांगावं की हे योग्य खर्च केला, योग्य जर खर्च केला असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
बरं, नेहमी जर आपण पाहिलं शासकीय कर्क रुग्णालय जे आहेत किंवा घाटी रुग्णालय असतील, ह्या रुग्णालयामध्ये नेहमी निधी वाचून ही कमतरता भासलेली, ज्यामुळे खूप मोठ्या अडचणी सुद्धा येतात. मात्र अशा पद्धतीनं जर उधळपट्टी होत असेल तर हे कसं आहे? कसं?
ह्याच्या चौकशी झाली पाहिजे आणि डीन जे अतिरिक्त डीन आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा पैसा आहे आणि तो पैसा वट वटण्याकरता डीनला अधिकार नाही, तरी पण त्यांच्या सहीने हा पैसा अ, अ, काढलेला आहे. तर ह्याबद्दल चौकशी करून डीनवर कारवाई कर करायला पाहिजे, कारण हा मराठवाड्याचा अ, गोरगरीब लोकांचा प्रश्न आहे. हे सगळे हे जे तेहतीस लाख खर्च केले ते गरिबासाठी आपण खर्च केले असेल तर लोक प्रशंसा केली असती.
नक्कीच चिं- चिंतेचा प्रश्न हाच आहे, कारण की अवघ्या वीस मिनिटाच्या स्वागतासाठी चक्क तुम्ही तेहतीस लाख रुपये, तेहतीस लाख एकतीस हजार रुपयाचा हा खर्च होतोय. नेमकं असं तुम्ही त्या ठिकाणी काय काय असं तुम्हाला आढळलं बाबा की नेमकं त्या ठिकाणी काय काय देण्यात आलं, कसं पद्धतीनं?
जर बिलाच्या व्यतिरिक्त जर बघितलं गेलं तर मंत्र्यांच्या गाडीवर खर्च, हॉटेलवर खर्च, इथं येण्यासाठी खर्च, कार्पेटवर खर्च, फुलांवर खर्च, त्यानंतर ऑफिसमध्ये नेल्यानंतर त्यांना जे सिम्बॉल दिले, जसं की त्याच्यामध्ये बघा चांदीची का सोन्याची प्लेट आहे, मी दाखवतो तुम्हाला जे काही फोटो आहे माझ्याजवळ, तर त्यामध्ये दिसतं आहे की काहीतरी प्लेट त्यांनी दिल्या आहेत. आता त्या कोणत्या चांदीच्या आहे का सोन्याच्या त्याच आम्हाला बघायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आत्तापर्यंत पाठपुरावा करतोय, पण माहितीच्या अधिकारात ते देत नाही. बघ, हे मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांच्या हातात हे अधिष्ठाता साहेब ही चांदीची एका सोन्याची प्लेट दिली, तर याच्यातून हा खर्च झालेला असावा असा माझा दाट शक्यता आहे. तर हा सेंट्रलचा पैसा आहे, तर सी बी आय मार्फत चौकशी करावी, तर जेणेकरून एक तर दूध का दूध आणि पाणीचं पाणी.
किती किती जणांना देण्यात आलेले आहे?
याच्यामध्ये बघा हे मुख्यमंत्री साहेब दिसत आहेत, त्याच्यानंतर बघा बावनकुळे साहेब दिसत आहेत, त्याच्यानंतर बघा अतुल सावे साहेब दिसत आहेत, जे पी नड्डा साहेब दिसत आहेत, हसन मुश्रीफ साहेब दिसत आहेत. हे असे सगळ्यांना यांनी हे चांदीच्या प्लेटी ऑफिसमध्ये जाऊन दिल्या आहेत. आता या चांदीच्या एका सोन्याच्या माहीत नाही.
बरं, नेमकं देण्यामागचं कारण काय? म्हणजे फक्त याचं काय, म्हणजे ही ही काही प्रोसिजर असते काय, द्यायलाच पाहिजे असं काही का फक्त हे
ते मंत्री तर असं म्हणत नाही आम्हाला की असं आम्ही इथं आलो तर आम्हाला अशा सोयी सुविधा करावं, परंतु अतिरिक्त कारभार टिकवण्यासाठी मी काय करतोय की अशी प्रगती दा दाखवायची आपली आणि असं मी कायमस्वरूपी इथं राहावा म्हणून हा एक वेडसळ प्रयत्न आहे असं असं आम्हाला वाटतं.
म्हणजे फक्त या टिकून राहण्यासाठी हा सर्रासपणे हा पैसा खर्च करण्यात आला किंवा मंत्र्यांना खुश करण्यात आला असं म्हणायचं तुम्हाला?
बरोबर आहे, मंत्र्यांना खुश केलं तर ते मंत्री यांना इथं कायमस्वरूपी ठेवतील, अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त कारभार काढणार नाही आणि हे असे भ्रष्टाचार चालूच राहतील. असेच भ्रष्टाचार अनेक काढलेले आहेत आम्ही की त्याच्यावर जे चौकशा लागणार आहे, काही लागणार आहेत, काही लोक सपोर्ट करतायत त्यांना. तर पालकमंत्र्यांनी विशेष लक्ष द्यावं याच्यामध्ये की शिवाजी सुक्रे साहेबांना त्यांची चौकशी लावून शहानिशा करावी. एक तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, नाही तर आमच्यावर तरी गुन्हा दाखल करावा.
पालकमंत्र्यांनी तर मोठ्या प्रमाणात निधी दिला आहेत ना, मग असं कसं म्हणू शकता तुम्ही?
निधी दिलाय पण त्याचा उपयोग जो आहे तो सर्वसामान्यांसाठी खर्च होतोय का?
ते लागेबांध.
हां, तर माझं म्हणणं याच्यात आता हे बघा, लागेबंदे असू शकतात नसू शकतात माहीत नाही. आता ते काही चर्चा चालतात घाटी परिसरामध्ये की बाबा पालकमंत्र्यांचे सपोर्ट आहे म्हणून डीन साहेबाला, म्हणून ते असे ह्या प्रकारे असं काम करतात.
बरं, याचं काही माहिती आली का की सध्या जे तेहतीस लाख रुपये जे या ठिकाणी तेहतीस लाख रुपये जे खर्च आले हे कोणत्या एजन्सीला देण्यात आले होते, कशावर झाले, असं काही द्यायला का पुढं?
बोधनकर इव्हेंट कंपनी, ह्या इव्हेंट कंपनीला हे, हे त्यांच्या अकाउंटमध्ये वळते करण्यासाठीचा हा पत्र आहे आणि त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे दोन टप्प्यामध्ये वळते झाले. तेहतीस लाख साठ हजार सहासष्ट हजार सहासष्ट हजार आणि एकोणावीस लाख एकोणावीस लाख चौसष्ट हजार असे टोटल मिळून तेहतीस लाख एकतीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये आहे त्यांच्या एजन्सीच्या अकाउंटमध्ये वळते झाले.
कराळे माझं नाव, मी परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. माझ्या मिसेसला मौखिक कर्करोग झालेला आहे. आता आम्हाला वाटलं शासकीय रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालयामध्ये महाराष्ट्र शासनाकडून सर्व सुविधा, मेडिसिन आणि उपचार मोफत होत असतो. उपचार भले मोफत होतो, परंतु प्रत्येक वेळी मेडिसिन आणि इंजेक्शन वगैरे बाहेरून लिहून देत आहेत. आपल्याला केमो जर योजनेमध्ये नाही बसला तर तीन हजार रुपयाला एक केमो केमो खरेदी करून उपचार घ्यावा लागत होता. आणि मा-, महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये एक दोन दोन तीन तीन दिवस वेबसाईट चालत नाही, तर अनेक रुग्ण इथं, शेकडो रुग्ण महाराष्ट्रातून इथं अनेक रुग्ण येतात, त्यांना दो, दो, चोवीस चोवीस तास दोन दोन दिवस ताटकळत बसावं लागतं. आणि जर त्यांना योजनेमध्ये जर नाही भेट बसले तर तीन हजार रुपयाला एक केमो खरेदी करून उपचार करावा लागतो. आणि कॅन्सर, कॅन्सरचा असा प्रकार आहे की केमो जर त्या वेळेमध्ये नाही घेतला तर तो झपाट्यानं वाढतो आणि त्या रुग्ण दगावण्याची, अ, शंभर टक्के चान्सेस असतात.
बरं, मला सांगा तुम्हाला एकूण किती खर्च आला त्या या दरम्यान आणण्यासाठी
औषधं, गोळ्या आणि बाहेर इंजेक्शन
बाहेरून आतापर्यंत आम्हाला म्हणजे माझा दुसरा केमो आहे. <clears throat> पहिल्या केमोमध्ये आमचे पहिल्या, पहिल्या केमोमध्ये आम्हाला पाच ते सात हजार रुपये खर्च आला आणि आत्ताच्या केमोमध्ये आत्तापर्यंत अडीच ते तीन हजार रुपये खर्च आला.
पहिल्या आणि आताचं मिळून किती आला? आणि आता अजून उपचार सुरूच आहे?
अजून उपचार सुरू आहे, आता केमो सुरू आहेत, पण केमोच्या नंतर
बाहेरून तुम्ही जे काही वस्तू विकत आणतात त्या किती रुपयाला पडतात तुम्हाला, म्हणजे किती पाहिजे तुम्हाला?
आम्हाला कमीत कमी बाहेरून इथं जर फ्रीमध्ये भेटला तर आमचं कमी दहा एक हजार रुपये एका, एका राऊंडला वाचतात. एका, एका वेळेसच्या उपचारासाठी, एका केमोच्या उपचारासाठी जर आम्हाला इथं सर्वच मोफत मिळालं, मग शासकीय रुग्णालय असल्यामुळे आपण अ-, अपेक्षेने येतो. महाराष्ट्र शासनाने अनेक योजना काढलेल्या आहेत, अ, रुग्णांसाठी, रुग्णांच्या सेवेसाठी, परंतु इथं सा-,
म्हणजे शासनाच्या जाहिरात फक्त जाहिरातीचे काय मग या फक्त सगळं सांगतात तुम्ही की आम्ही एवढी जाहिराती जाहिरात करतात ते आरोग्यासाठी?
नक्कीच सर, अ, तुम्ही बरोबर बोलले की ह्या महाराष्ट्र शासनाच्या ह्या फक्त जाहिराती आहेत, लोकांना दाखवण्यासाठी, भुलवण्यासाठी आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये इथं आलो तर ती सेवा जी, जी आवश्यक असते, म्हणजे रुग्णांना खरंच जे गरीब रुग्ण आहेत त्यांना जी आवश्यक असते, आवश्यकता असते त्या पर-, प्रमाणात मिळत नाही.
तुम्ही तुम्ही आता ज्या शासकीय रुग्णालयामध्ये आला ते महाराष्ट्राचं नंबर एक कॅन्सर रुग्णालय आहे आणि याच रुग्णालयामध्ये असा देखील आरोप झाला की तेहतीस लाख रुपये मंत्र्याच्या स्वागतासाठी खर्च करण्यात आले.
हो, मागे एक आठ मागच्या म्हणजे दहा तारखेला जेव्हा आम्ही इथं आलो होतो, शिरसाट साहेब आले होते, या, या रुग्णालयाचं त-, तेरावं हे होतं काय वर्धापन दिन सोहळा, त्यानिमित्तानं इथं भव्य दिव्य मोठा कार्यक्रम आयोजित केला होता.
हां हां हां
त्याच वेळेस मात्र त्यावेळेस खर्च झाला असं असं मला वाटतं.
बरं बरं वायफळ खर्च असं वाटतं?
हा नक्कीच हा वायफळ खर्च आहे. तोच खर्च जर रुग्णांच्या सेवेसाठी वापरला आणि त्यांना मेडिसिनसाठी, त्यांच्या उपचारासाठी दिला तर अनेक रुग्णांचा जीव वाचण्यासाठी इथं मदत होऊ शकते.
ओके सर. इकडे आपला मराठवाडा जो आहे हा दुष्काळामुळे त्रस्त आहे, ज्यामुळे आपण केलं तर दोन दिवसापासून गेल्या पाच ते आठ तारखेपासून उद्धव ठाकरे मराठवाडा दौरा करत आहे आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर एकीकडे सत्तेतील मंत्री अशा पद्धतीने सत्ते मंत्र्यांवरती जर अशा पद्धतीने खर्च होत असेल तर नेमकं याला मराठवाडा दुष्काळातील मराठवाडा म्हणायचा का, असा देखील प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि गोरगरिबांचा जो केंद्राचा निधी जो आहे हा निधी रुग कॅन्सर रुग्णालयाला भेटलेला आहे, हा जर मंत्र्यांच्या गाड्यावर आणि मंत्र्याच्या हौशीसाठी जर खर्च होत असेल हा देखील याला जबाबदार कोण असा देखील आता प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. याची चौकशी होईल का आणि चौकशी होऊन हे सगळं एकत्रित नेमकं हे प्रकरण काय हे पुढे येईल का हे देखील पाहणं तेवढंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.